नल दला आज आम्ही तोर्शा व जिल्हा मेंबर म्हटो आम्ही कॅन्डिडेटा जे काम केला उमेदवार तो प्रदीप कामत जो वारखंडचा सरपंच असले आणि पंच त्यांनी प्रगती केल्या नाव हा सगळ्या आख्या मतदारसंघात एक चेहरो हा जो काम करतो तो कॅन्डिडेट आम्ही आज उमेदवारां तोर्शाच्या लोकां मुखार दौरला म्हाका त्याच्या आमची सीमा सीमाकडपे जिल्हा असलेली तिने फाटी सरले की प्रदीपकडे नव्या चेहरो मुखार येऊन दिवस तिजोय आम्हाला सपोर्ट आलेला आणि तिने सपोर्ट हा या ठिकाणी सरपंच आणि आमचे लोक जे आज पांबरपाल सर आयल्ले असतात माजेपीचंच हे पहिले जाण बी जे पीचे माझे बंड ना हा बी जे पीचोच पण बी जे पीन लो काही लोक असतात त्यांच्यानी या लोकांक अशे समजल्यात की आम्ही सुद्धा द निवडून येतलो ते ते मतदार मतदारसंघात ते जाचे ना आणि तेची सहमती आम्ही दिवची ना मतदारसंघ फाटी सरलो लोकांनी हांव जेव्हा आमदार झाला त्यांना लोकांना आव्हान करतालो की आमदार म्हणून तुम्ही निवडून दिल्या कडल्यान काम करून घ्या म्हणून अशा लोकांना आव्हान करताना आणि ही जागृती आम्ही केल्या मतदारसंघात फूल डेव्हलपमेंट केला विकास आम्ही पावला प्रोजेक्ट काढले आणि त्याच्यानंतर ह्या इलेक्शनात मला काढलो आणि बी जे पीन मडगाव दौरला त्यांना असं दिसतं की बी जे पी म्हटल्या उपयुक्त कोणी निवडून दिलो तसे जायना आणि ह्या संघा नो चेहरा काढला त्याने आल्लेकर हाय आवाहन केले आर्लेकर काढपचं सपोर्ट पण कर, कर तो तो के काम केले पाच पाच वर्स लोकांक किती जाय ते दिले लोकांचे ऐकले विधानसभेत तोंड उघडना ज्या मनशाचे तोंड सुद्धा उघडले रे बंद करतात या रितीन त्यांनी कामं केली येदो व्हडलो प्रोजेक्ट हाडला एअरपोर्टच आमच्या मतदार आम संघाच्या लोकांक स्थान मेळ् जो प्रोजेक्ट आम्ही हाडलो त्या प्रोजेक्टाचं माझ्या मतदारसंघात बेनिफीट मेळटली मेळटल्यो आणि बेकारी म्हणता ती दूर जातली कारण कडेन लोकांचं एकच आव्हान असलेलं की बाबू सर्वीस सर्विस मेळटली डेव्हलपमेंट केलो आता सर्विस केन्ना मेळटली त्याच्या खात्री हे प्रोजेक्ट आले पण या प्रोजेक्टाचा आम्हाला फायदो मिळलो टॅक्सीवाले आरडटात थं त्यांक जागो ना पार्किंगात या रितीन थं का जितले अग्रिमेंट पांडरंग जितले आम्ही एग्रीमेंट दिल्लो आमचं तो सगळं बाहेर उडयलो आणि ह्या मतदारसंघातल्या आमदारांना जाप सुद्धा काढून हे दुःख दिसतं मला चीफनिस्टरचे काय ना पण चीफ मिनिस्टर हे मिसगाईड करतात पीचे लोक आणि ह्या मतदारसंघात उरता वरतात पळला कालची मिटींग पहिली घेतली मतदारसंघात कॅन्डिडेटा खात्री ती एक मिटींग ती बंद करीजेपीतले मत लोक वावरले पण चीफ मिनिस्टर ते करू ना कारण ही लोकशाही चीफ मिनिस्टर हेच्या भीत असले आयकून नाव पेड्यार करून घेवपाची गरज ना कारण हो बी भी जे पी जे असा वयली सेंट्रलातल्या लेवलातल्या ले टॉप नंबर वन चलता पण या भीतर मतदारसंघात मडगाव ही खराब करणार काही लोक ते भाय सांगून चीफ मिनिस्टरात ते यूज करपाक पळयतात आणि ते यूज करतात आणि या मतदारसंघाची घाण करून उडयतात मतदारसंघ फाटी येलो आणि आज या बी जे पीक आमकां दुसरा उमेदवार दिल्लो हा जे ॲडपीक ज्या जे एडपीक उमेदवार दिला त्याने या तोंड केला तो दाखवबा कांबळे आज दि प्रदीप कांबळी म्हणतो इलेक्टेड मनीस सरपंच पंच आणि काम केलं पण व राघान हे किती काम केलं एक पर्सेंट तरी काम केलं हे दाखवून दिवस हा असताल त्याच्याबरोबर आम्ही राहताल त्याच्याबरोबर सगळे आम्ही दुसऱ्या मतदारसंघात दुसऱ्या जिल्हा आम्ही पडुनात कारण आम ते थं कोणतरी काम केल्लो मनीस असा या मतदारसंघात वर्षा परत हा फाटी ना लोकांक माझे आव्हान लोकांही बी जे पीचे काही कीड असतात त्या लोकांक भिवतात काही उमेदवारां भिवतात काही लोकां भिवयतात भारसरकात मिटिंग हे जातली ते जातली असे तसे म्हणून लोकांक करता म्हणून भिवयतात पण माझ्या लोकांक आव्हान आहे की असले कॅन्डिडेट घालून संघ मतदारसंघ फाटी वरनाकात व मतदारसंघात काम जाय या मतदारसंघात केद्या वडल्यानं कसलोय समज प्रेशर हाडलो सांगात की व मतदारसंघ परत फाटी वरपचं ना आमकां आणि आमका भिवपाची हो गरज ना आणि काही लोक भितात आला त्यां आव्हान त्यांच्यानी जो हा वोट आपलो हो वो सिक्रेट वोट जो असो वोट मारपाचो की यांके कळू सुद्धा ना पण वोट प्रदीप कांबळीक आणि त्यांनी निवडून हाडपासून या एका तुम्ही भिवू नका आणि पोरतो तुमचा जो वोट हा तो सिक्रेट वोट हा तो तुम्ही दाखवून दिय की मतदार मतदारसंघ परत आम्ही फाटी व्हरचे ना केदो वडून येऊन व मतदारसंघात काम करपी मनीस जाय आणि माझं तुमचं सगळ्यांक आव्हान या मतदारसंघाच्या लोकांक आव्हान करता हा जाता तितलो रिक्वेस्ट करता की जाता तितले या प्रदीप कांबळे बहुमतां निवडून हाडात आणि दाखवून दियात की आभी पेडण्याचे लोक अभिमानी स्वाभिमानी म्हणून की आम्ही असं परत फाटी ओरपी नी म्हणून मतदारसंघ आम्ही कष्टान आमच्या कष्टान आणि व मतदारसंघ मुखार हाडला या मतदारसंघात तुम्ही जाणार कसे हाल असलेले ते पस्तीस वर्षा या मतदारसंघात लोकांनी हाल काढल्यात उदका शिवाय लायटी शिवाय रस्त्या शिवाय आम्ही मतदारसंघ पुढे गेला झगडून त्यागाव सेक्रिफायजन आणि मतदारसंघ परत फाटी व्हाप गेल्या टमाग हा जिल्हा मेंबर म्हणून या मतदारसंघाचे नेतृत्व केला आणि यंदा बाबू आजगावकर सरांनी म्हणजे आईच माझ्या वैयक्तिक कारणा खातीर आणि एक नेव चौर फुडें येऊ म्हणून प्रदीप कामळेचे नाव आम्ही सुचयलें सगळ्यांनी आणि सरान तें मान्य केले आणि आज प्रदीप कांबळे या इलेक्शना पर्से जिल्हा मतदारसंघात दवरलेलो असा आम्ही जसे सर बी जे पीचे हे तशें आम्ही बी बी जे पीचीच असा आणि बी जे पीच्या सरकारच्या माध्यमांतल्यान आम्ही बरीचशीं कामां फुडें येली प्रमोद सावंत तानावडे आपलो दामू नायक यांचे सगळ्यांचे सहकार्य हो। आमकां लाभले आणि आम्ही त्या माध्यमांतल्यान त्या पक्षातूच हा आहा आणि त्या पक्षांतल्यानूच हा बरीचशी कामां मार्गी लावली काहीचे म्हणणें आसा कितें गटारां बांदप खुर्च्यो खुर्च दिवप हे झेडपीचे काम न्हय तर आम्ही विशयी भुरग्यांक करिअर गायडन्स असे वेगवेगळे प्रोग्राम या माध्यमातल्या हा जे पाच वर्षांच्या कालावधीन असले महिलां खातीर काही कोसिस म्हणजे जा तो हे करून हायेन पुढे वचन आम्ही अशीही कामं केली असा स्मशानभूमी म्हण देव धालो म्हण आम्ही ही गटारात आमचे मुख्यमंत्री सदांच म्हणतात की गटारां पैसो घालू नका म्हणतात आम्ही गटारांटारां ही हेची कामां आम्ही अशी करूंक ना तर आम्ही बरी बरी जी लोकांनी मागली लोकांचं फोकस आला हे काम करे म्हणून त्या त्या कामांना आम्ही प्राधान्य दिलं आणि ती कामां पूर्णत्वा गेली कित्याक आम्ही बी जे पीची कार्यकर्तेच म्हणून केला त्यांना सरू बी जे पीन असा हावूय बी जे पीन असा आणि आयज कांबळी जो दलो असा तेका बरघोश मतांनी माझ्या सगळ्या मतदार मतदारसंघात माझ्या फाटल्यान जसे हाय कार्य केला तसं तो बी कार्य करतो इतकी माझा गॅरंटी असा आणि ना केले जे आम्ही त्याच्या फाटीशी राहून कसे करूक जे हे आम्ही त्याला दाखवून दिली आणि त्याच्याकडल्या काम करून घेतली फक्त वॉटरांनी ते विश्वास तेका वोट करपाचो असे हा आमच्या मागणे मागणी करता

इच्छा मनोरथ पूर्ण कर येणाऱ्या अडचणी सगळे दूर करून यशस्व चोरोला मुसल मुखान देवी तुझ्या बाईक त्या दर्शना घेऊन या हंगा बाईक देवी त्यांच्या सांभाळ कर सर्वात कल्याण कर बरा मी अपक्ष दिसता येऊ नकात पण वोट प्रदीप कांब घालात आणि की दिय परत असले तुमचे करून हजून घेऊन आणि माझे चीफ मिनिस्टर प्रमोद सावंताक आव्हानं या तुझ्या भीत असतात काही लोक हे ऐकून घेऊ नका तू एक बरं बहुजन समाजाचा लिडर आम्ही तुका मानतात पण तुझ्या कांन जे किती घालतात ते बरोबर नाही परत या मतदारसंघात फाटी वरपासी न आणि मतदारसंघात मागतात मतदार मतदारसंघातल्या लोकांक ही एकच संधी आहात तुमकां दाखवची की आम्ही स्वाभिमानी आम्ही अभिमानी पेडणेकर आम्ही परत हा मतदारसंघ फाटी वरपास वोट या आम्ही प्रदीप तांबळे घालतले आणि ते बहुमत निवडून देतले आणि तुमचा मनीस काम केला आयल् मनीस काम करतलो आणि फुडे वरतो या रितीन मतदारसंघ देतले प्रेसाकडे मागता की असल्या तुम्ही सपोर्ट दियात दिया। काम केले आन फे वरात दर करू जिल्हा पंचायत मतदारसंघ म्हणतात बघवा जोग्राम एक विश्वास दाखवला आणि एक कॅन्डिडेट म्हणून डिक्लेअर केला नाईन्टी नाना आम्ही बारीक लहान कार्य करतो म्हणून काम करतात आजपर्यंत तर बाबूचे विश्वास दोला बाबूचं जर कार्य हा मतदारसंघात पळले हा आज आम्ही घरोघरी जो प्रचार करतात थंक खूप प्रोत्साहन भरभरून मेळात की आणि विरोधक जो हा त्यांचा ह्या जो लोकांचा प्रोत्साहन मिळतात त्याच्या विरोधक खरी ह्या जे हा आज मी सगळ्याकडे तुमच्या माध्यमातून मतदारसंघात बाबूच्या नेतृत्वा सकाळ कॅन्डिडेट म्हणून सगळ्या लोकांकडे मागते की हे झेडपी विलेक्शनात सगळ्यांनी भरभरून नका मतदान करता आणि बाबूच्या हात बळकट करते